नमस्कार, मी सौ सुखदा कुलकर्णी. जनता बँकेच्या फेसबुक पेजवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून चालू होणाऱ्या कंटिन्युअस क्लिअरिंगबाबत मी आपणास माहिती देत आहे. आत्तापर्यंत खातेदार आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी जे चेक भरत होते त्याची दुसऱ्या दिवशी सकाळी खात्यामध्ये जमा एंट्री व्हायची आणि संध्याकाळी सहा नंतर चेक क्लिअर झाले की ते पैसे खातेदारांना वापरण्यासाठी उपलब्ध व्हायचे. म्हणजेच खात्यात भरलेल्या सर्व चेकचे टी प्लस वन डे या पद्धतीने क्लिअरिंगची प्रोसेस चालू होती. तसेच खातेदार एखाद्या व्यवहारापोटी जे चेक दुसऱ्या व्यक्तीला इश्यू करत होते ते चेक खात्यामध्ये डेबिट होण्यासाठी कमीत कमी एक दिवसाचा वेळ मिळत होता आणि अशा प्रकारे इनवर्ड क्लिअरिंग हे दिवसातून एकदाच म्हणजे सकाळी बँकेमध्ये प्रेझेंट होत होते. परंतु आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सद्यस्थितीतील इनवर्ड आउटवर्ड चेक क्लिअरिंगमध्ये दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून महत्त्वाचे बदल सुचवलेले आहेत. सदर सर्क्युलरनुसार चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून continuous clearing and settlement on realisation in cheque truncation system चालू होणार आहे. या पद्धतीमध्ये खात्यात भरलेले अथवा खात्यातून डेबिट पडणारे क्लिअरिंगचे सर्व चेक कंटिन्युअस बेसिसवर प्रेझेंटेशन सायकलनुसार सेटलमेंट करावे लागणार आहेत. यामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दोन फेजेसमध्ये काम करायचे ठरवलेले आहे. त्यापैकी पहिली फेज ही दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आणि दुसरी फेज ही दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस पासून चालू होणार आहे. फेज वन ही दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून चालू होणार आहे. या पद्धतीमध्ये खात्यात जमा होण्यासाठी भरलेले चेक सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी चार वाजेपर्यंत सदर बँकेने स्कॅन प्रोसेस करून क्लिअरिंगसाठी दुसऱ्या बँकेकडे पाठवायचे आहेत. म्हणजेच खात्यात नावे पडण्यासाठी एका बँकेकडून कंटिन्युअस बेसिसवर दुसऱ्या बँकेमध्ये चेक येऊ शकतात आणि सदर चेक क्लिअर करावयाचा अथवा रिटर्न करायचा याचा निर्णय बँकेला त्याच दिवशी ठराविक वेळेमध्ये घ्यावा लागणार आहे. त्यामुळे खातेदारांनी दुसऱ्या व्यक्तीला चेक देताना खात्यामध्ये पुरेशी रक्कम उपलब्ध ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच रक्कम रुपये पाच लाख व पुढील रकमेचे चेक खातेदारांनी दिले असल्यास सदर रकमे चेकचा पी पी एसचा फॉर्म त्वरित बँकेमध्ये भरून देणे अत्यावश्यक आहे. पी पी एस म्हणजे पॉझिटिव्ह पे सिस्टीम. ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने चेक आधारित व्यवहारांमध्ये खातेदाराची फसवणूक रोखण्यासाठी केलेली एक सुरक्षा सुविधा आहे. जर खातेदाराने एखाद्या चेकचा पी पी एस फॉर्म बँकेत भरून दिला असेल आणि तो चेक बँकेत प्रेझेंट झालेला असताना जर त्याच्यावर काही अल्टरेशन निदर्शनास आले तर बँक खातेदाराची फसवणूक होण्यापासून रोखू शकते. चेकने होणारे व्यवहार गतीने व्हावेत याकरिता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सदरील नवीन कंटिन्युअस क्लिअरिंग व्यवस्था चालू केली आहे. याचा सर्वांना फायदा व्हावा यासाठी खातेदारांची पण खालीलप्रमाणे जबाबदारी असेल. खातेदारांनी दुसऱ्या व्यक्तीला चेक देताना खात्यामध्ये पुरेशी रक्कम त्याच वेळेला उपलब्ध ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच रुपये पाच लाख व पुढील चेक इश्यू केला असेल तर सदर चेकचा पी पी एसचा फॉर्म त्वरित बँकेमध्ये सादर करणे आवश्यक आहे. चेकवर कुठल्याही प्रकारचे अल्टरेशन अलाउड नाही, त्यामुळे चेक लिहिताना अतिशय काळजीपूर्वक चेक लिहावा. त्याच्यामधील पूर्ण माहिती व्यवस्थित भरली आहे ना याची चेक जमा करताना खात्री करावी. यापैकी कुठल्याही प्रकारची त्रुटी चेक डेबिट करताना बँकेस निदर्शनास आली तर सदर चेक रिटर्न करण्याव्यतिरिक्त बँकेला दुसरा पर्याय उपलब्ध असणार नाही, त्यामुळे खातेदाराची गैरसोय होऊ शकते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सादर केलेल्या नवीन कंटिन्युअस क्लिअरिंग व्यवस्थेमुळे आर्थिक घडामोडी अधिक वेगाने होणार आहेत. कमीत कमी वेळेत खातेदारांना पैसे वापरता येणार आहेत. तसेच चेक संबंधित व्यवहारामध्ये आर्थिक शिस्त येण्यास मदत होणार आहे. या सर्व सूचनांचे पालन करून खातेदारांनी या सुविधेचा लाभ अवश्य घ्यावा ही विनंती. धन्यवाद.